नमस्कार, एस एन न्यूज मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद विद्यालयाच्या मुख्याध्यापिका अलकाताई दरेकर अनभोले यांचा सेवापूर्ती सोहळा उत्साहात संपन्न. अलकाताईंनी तळमळीने ज्ञानदानाचे कार्य सफल केले. अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे यांचे गौरवोद्गार. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे यांच्या प्रेरणेने चतुरस्र व्यक्तिमत्व स्वर्गीय प्राध्यापक तुकाराम दरेकर नाना यांच्या संस्काराने, माजी मंत्री आमदार बबनदादा पाचपुते यांच्या विशेष सहकार्याने आणि अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे यांच्या समर्थ मार्गदर्शनाने सफल कर्तृत्व अलकाताई दरेकर अनभोले यांचा सेवापूर्ती सोहळा श्रीगोंदा येथे उत्साहात संपन्न झाला. वयाच्या तेविसाव्या वर्षी ज्ञानदानाचा कार्यारंभ करताना अलकाताईंनी परिवार आणि ज्ञानदानाचा समन्वय साधताना खंबीरपणे पस्तीस वर्षे सेवा केली. त्यांच्या सामाजिक व शैक्षणिक कार्याचा वेध घेत शासनाने आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरवले. याबाबत सविस्तर बोलताना अंबिका विद्यालयाच्या शिक्षिका अरुणा वाकचौरे म्हणाल्या,
आजच्या सेवापूर्तीच्या सत्कारमूर्ती डॉक्टर राजेंद्र प्रसाद विद्यालय पारगाव सुद्रिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती अलका तुकाराम दरेकर उर्फ अनभुले मॅडम, अर्थात आमची थोरली बहीण, एकतीस मेच्या प्रदीर्घ पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेतून एकतीस मेला त्या सेवानिवृत्त झाल्या. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार चोवीस या पस्तीस वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही मॅडमला नेहमी शाळेसाठी कार्यरत असलेला पाहिलं आहे. त्यांनी आपल्या शिक्षक ते उप उप मुख्य मुख्याध्यापिका या कार्यामध्ये त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. त्या विद्यार्थ्यांमध्ये काही शिक्षक, इंजिनियर, डॉक्टर, क्लास वन अधिकारी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत या ठिकाणी ते झाले आणि म्हणून त्यांचा कार्यातील सचोटीपणा, प्रामाणिकपणा याची पावती म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना दोन हजार पंधरा साली या ठिकाणी आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर केला होता. एवढंच नाही तर आत्ताच आमचे बंधू सुनील दरेकर यांनी मानचिन्हामध्ये अनेक त्यांचे छोटे मोठे पुरस्कार आत्ताच तुम्हाला सांगितलेले आहेत.
ममत्व आणि मायत्व याच्या पलीकडे जाऊन ज्ञानदानाचे दायित्व स्वीकारून झोकून काम करणाऱ्या आईने आमच्यात आणि शालेय विद्यार्थ्यात कधीच फरक केला नाही. यावर बोलताना अक्षय अनभोले यांचा कंठ दाटून आला.
ह्या दिवशी तिचं शिक्षण क्षेत्रामध्ये पदार्पण झालं वयाच्या तेवीसव्या वर्षी.
त्या दिवसापासून एक थोडेफार दिवस पुढे गेले असतील, पण तेव्हापासून जो संघर्ष चालू आहे तो एकतीस मे दोन हजार चोवीस पर्यंत अगदी पस्तीस वर्ष नोकरीच्या काळात तिने संघर्ष केला आणि त्याचे साक्षीदार आता कुटुंब म्हणून आम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ खूप झालाय, जास्त बोलणार नाही. पण शैक्षणिक क्षेत्रात शाळेला तिने एकदम झोकून काम दिलं. कुटुंब दुय्यम, प्रत्येक स्त्रीचं असं असतं पहिलं कुटुंब, पण आईचं उलट होतं, शाळा पहिली कुटुंब दुय्यम. ती ती जबाबदारी आमच्या पप्पांनी पूर्ण अंगावरती झेलली. आज मला बोलताना म्हणजे कंठ दाटून येतोय की बोलायचं काय. प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाषण केलं, पण पहिल्यांदा माझी अशी परिस्थिती झाली की पहिल्या वाक्यापासून कुटुंब कंठ दाटून आलाय, कारण आम्ही ते सगळं बघितलंय, भोगलंय. मध्यंतरी कोरोनाच्या काळात नव्वद दिवस कोरोनाशीही संघर्ष केला, तिथेही जिंकली. त्या काळात दादा तुम्ही खूप सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे आभार. पहिल्या स्टार्टिंगला आदरणीय बबन दादांनी सहकार्य केलं, त्यांचंही मनापासून आभार. आणि इथून पुढच्या काळात आईला फक्त एक विनंती आहे की इथून पुढचं तुझं जे काही आयुष्य आहे बोनस म्हणजे तुझा पुनर्जन्म झालेला आहे, इथून पुढचं सगळं आयुष्य आनंदानं सुखाने जग. या आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुला शुभेच्छा देतो.
अभ्यासू व्यक्तिमत्व स्वर्गीय प्राध्यापक तुकाराम दरेकर नाना यांच्या संस्काराची चुणूक अलकाताईंच्या कर्तृत्वातून कायमच दिसत राहणार. यावर बोलताना राज्य सभापती बाळासाहेब नाहाटा यांनी समतोल साधला.
यांच्या कन्या अलकाताई यांचा आज सेवापूर्तीचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय. परंतु या कार्यक्रमाला उपस्थित राहून अलकाताईंच्या भावी जीवनाच्या शुभेच्छा देण्याची खूप इच्छा होती, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नगरला येत आहेत आणि मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मला जावं लागेल, म्हणून आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज या परिवाराच्या सुखात आणि दुःखात कायमस्वरूपी या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता मी भूमिका घेत आलो आणि घेणार आहे. त्याचं कारण आहे की दरेकर सरांनी माझ्यासारख्या कार्य लहान कार्यकर्त्याला कायमस्वरूपी राजकीय मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून दिली आणि म्हणून या कुटुंबाच्या प्रती मी कायम म्हणजे या कुटुंबाचे आमच्यासारख्या कार्यकर्त्यावरती खूप उपकार आहेत आणि म्हणून निश्चितपणाने या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न केला. आज नाना असते तर नानांना या गोष्टीचा खूप आनंद झाला असता, परंतु तरीसुद्धा मी व्यक्तिगत माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं, महाराष्ट्र राज्य बाजार समिती महासंघ आणि अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना त्यांच्या भावी जीवनाच्या लाख लाख शुभेच्छा या ठिकाणी देतो. त्यांचं उर्वरित आयुष्य खूप सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं आणि वैभवशाली असं जावं असं आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वडिलांचे छत्र जरी हरपले असले तरी वडीलकीच्या नात्याने तसूभरही प्रेम कमी होऊ देणार नाही. यावर बोलताना माजी मंत्री आमदार बबनदादा पाचपुते यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पण अलका आणि त्यांचे दोघं नवरा बायको मोटरसायकलवर अनेक वेळेस जाताना पाहिलं आणि काम करताना कधी न चुकवताना काम केलेलं. सर्वात महत्वाचं दरेकर सरांचं प्रेम सगळ्यात जास्त सगळ्यांचं होतं, पण अलकावर जास्त. अलकाचं नाव काढलं सरांच्या डोळ्यात पाणी यायचं. त्याला पुरस्कार मिळाला, खूप आनंदित होते. शेवटी हॉस्पिटलमध्ये मी भेटायला गेलो नानांना, त्यांनी सांगितलं अलकाचं कसं आहे, म्हणून मी तुमचं विचारायला आलो. एवढं प्रेम कुटुंबाला मिळालं आणि अलकाने सुद्धा उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे, शंका घेण्यासारखं नाही. खूप वेळ झालेला आहे. अलकाला खूप शुभेच्छा देतो. चांगलं आरोग्य राहू दे, मुलांवर चांगले संस्कार झालेले आहेत. अशाच प्रकारे पुढेही काम करत राहा. तुला खूप खूप शुभेच्छा आणि खूप शतायुष्य हो असं या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
अलकाताईंच्या कर्तृत्वदक्ष कार्यपद्धतीवर बोलताना नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्रदादा नागवडे यांनी स्मृतिसुमने उधळली. त्यांच्या पस्तीस वर्ष सफल सेवेबद्दल अभिनंदन करत गौरवोद्गार काढले.
वर्ष शिक्षक आणि मुख्याध्यापक म्हणून काम करत असताना आज अलकाताईंनी जे काम केलेलं आहे, एक स्त्री म्हणून असताना देखील संस्थेमध्ये ज्या पद्धतीने त्याने स्वतःचा आगळावेगळा ठसा उमटवण्याचं काम केलं, त्याला खऱ्या अर्थानं जी प्रेरणा होती ते या तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी आणि शिक्षण महर्षी आदरणीय शिवाजीराव नागवडे यांनी या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं मुलं असतील मुली असतील हे शिकले पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहून त्याने आपल्या जीवनामध्ये परिवर्तन केलं पाहिजे आणि आपल्याबरोबर समाजाला सुद्धा दिशा देण्याचं काम केलं पाहिजे. या प्रेरणेनं ज्या शिक्षण संस्था उभ्या केला त्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षण घेऊन त्या पद्धतीनं या ठिकाणी जे काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे तो पाहिला तर निश्चित त्यांनी जे काम केलं मग ते नागवडे सहकारी साखर कारखाना असेल, शिक्षण संस्था असेल किंवा तालुक्यामध्ये जे भरीव काम करण्याचा प्रयत्न केला त्याची आठवण आणि त्यांच्या आशीर्वाद आणि त्यांची प्रेरणा आजही त्यांना या ठिकाणी मनामध्ये दाटून येतात. तशाच पद्धतीनं आपल्या सर्वांना या तालुक्याला मार्गदर्शन करणारे आदरणीय आपल्या सर्वांचे मार्गदर्शक दरेकर सर यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ते कुठल्याही विषयावरती त्यांचा खऱ्या अर्थानं अतिशय प्रगल्भ असं अभ्यास त्यांचा त्या सगळ्या गोष्टीवरती असायचा. तर या तालुक्यामधल्या पूर्वीच्या काळामधल्या काही जड जडणघडणी असतील, या तालुक्यामध्ये काही घटना घडून गेल्या असतील किंवा शासनाच्या वेगवेगळ्या प्रकारचे शासनाचे निर्णय झाले असतील किंवा विद्यार्थ्यांना कुणालाही त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची अडचण आली असेल तर या सगळ्या प्रसंगामध्ये बारकाईने अभ्यास करून त्याला योग्य प्रकारची दिशा देण्याचं काम खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये जर असा एक संगणक अस असणारा अभ्यासवत व्यक्तिमत्व म्हटलं तर अशा प्रकारचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं प्राध्यापक तुकारामजी दरेकर सर हे आपल्यातून हरपलेत. त्यांची सुद्धा आठवण आजही आपल्याला सर्वांना सातत्याने राहते. आणि अशा या माध्यमातून त्या दोन विभूतींनी खऱ्या अर्थानं अलकाताईंना प्रेरणा दिली आणि त्यांनी सुद्धा आम्ही पाहिलं गेले पस्तीस वर्ष एक शिक्षक म्हणून काम करत असताना खऱ्या अर्थानं शिक्षक कसा असावा, त्यांनी कशा पद्धतीनं शिक्षणाचं काम केलं पाहिजे, त्यांनी कशा पद्धतीनं विद्यार्थ्यांना दिशा दिली पाहिजे, पालकांना कसं विश्वासात घेतलं पाहिजे, संस्थेबरोबर कसं काम केलं पाहिजे, प्रशासन कसं हाताळलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम प्रकारचं काम केलेलं आम्ही सगळ्यांनी पाहिलं. या ठिकाणी आम्हाला अभिमान आहे की या संस्थेमध्ये काम करत असताना आपल्या संस्थेचा नावलौकिक कसा वाढेल, आपल्या संस्थेतील विद्यार्थी चांगल्यात चांगला कसा घडेल, त्याचप्रमाणे पालकांना विश्वासात घेऊन त्या सगळ्या गोष्टी कशा करता येतील, अशा सगळ्या प्रकारची कामं खऱ्या अर्थानं त्यांनी या ठिकाणी केलेली आहेत. पस्तीस वर्षामध्ये संस्थेमधून कुठल्याही प्रकारची त्यांना या ठिकाणी अडचण येईल असं काम केलं नाही. त्यांच्या संस्थेने कुठल्याही प्रकारचा त्यांना त्रास होईल अशा प्रकारची भूमिका त्यांच्याकडून घडली नाही. कामामध्ये कधी कुचराई केली नाही, कामामध्ये कधी हलगर्जीपणा केला नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं चुकीचं काम करण्याचा प्रयत्न त्यांनी आयुष्यामध्ये या ठिकाणी केला नाही. शिस्तबद्ध जीवन त्यांनी जगण्याचं काम केलं आणि तशाच पद्धतीने संस्थेमध्ये आल्यानंतर सुद्धा आपण शिक्षकांच्या आधी आपण कसं वेळेवर जाऊ आणि शाळा सुटल्यानंतर सगळ्यात उशीर आपण कसं जाऊ, आपल्या शाळेतील सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी घरी गेलेत का, काय वर्गामध्ये काही गडबड आहे का, या सगळ्या गोष्टीचं बारकाईने निरीक्षण त्यांचं सातत्यानं होतं आणि तशा पद्धतीने अतिशय शिस्तबद्ध काम या संस्थेमध्ये त्यांनी केलं. मुख्याध्यापक म्हणून सुद्धा अतिशय प्रभावी काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि विशेष करून ज्या ज्या ठिकाणी त्यांना काम करायची वेळ आली त्या त्या ठिकाणी सगळ्या पालकांची मनं असतील, विद्यार्थ्यांची मनं असतील, जिंकण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलं. ही त्यांच्या आयुष्यातली फार मोठी अशी शिदोरी आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं तर बऱ्याच वेळा शिक्षकांना अनेक कामं असतात, परंतु ही कामं असल्यामुळं शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं. परंतु अशा पद्धतीनं त्यांनी कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष न करता शिक्षणाला महत्त्व आणि प्राधान्य देण्याचं काम त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केलेलं आम्ही सगळ्यांनी पाहिलं.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या एस एन न्यूज वन या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, S N news, Shrigonda.